बीडमध्ये जरांगेंचं शक्ती प्रदर्शन, शहरातून भव्य रोड शो, थोड्याच वेळात इशारा सभा. काय भूमिका घेतात याकडे राज्याचं लागलंय लक्ष. बीडमध्ये इशारा सभेत प्रचंड गर्दी, ठिकठिकाणी जरांगेंचं भव्य स्वागत. पाटील मैदानातील शंभर एकरावर होणार सभा. कोल्हापुरात उद्यापासून जमावबंदीचे आदेश. बीडमध्ये एसटी फेऱ्या बंद. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाय. भुजबळांच्या डोक्यात मराठ्यांविषयी विष, जरांगेंचा हल्लाबोल. चोवीस डिसेंबरची डेडलाईन वाढवून देणार नाही अशी ही भूमिका. सिंचन घोटाळ्यामुळे अजित पवार भाजपासोबत, जयंत पाटील यांचा अप्रत्यक्ष दावा. सत्तर हजार कोटी दाखवा, निम्मे तुम्हाला देतो, दादांचा पलटवार. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपामध्ये येण्यास उत्सुक, भाजपा खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा मोठा दावा. हक्कभंगावरून माफी मागण्यास सुषमा अंधारे यांचा नकार. विधान परिषद सभापतींना संस्कृतमध्ये दिलं लेखी उत्तर.